पॉवर विडरनं माती हाणावं तर वर्षासारखी हाणावं, नाही तर हाणूच नाही. शेतकरी बंधूंनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता प्युअर काळ्या मातीमध्ये वर्षा कंपनीचा सहा एच पीचा विडर कशी तुफान माती मारतोय. हिंदुस्थानातील शेतकऱ्यांनी डोक्यावर डोक्यात घेतलेला एकमेव पॉवर विडर तो म्हणजे सिनरी वर्षा, जगातील सर्वात शक्तिशाली पॉवर विडर. यामध्ये चेन नाही, बेल्ट नाही, याच्यामध्ये शाफ्टचा वापर केलेला आहे. तुफान आहे ताकदीचं, मातीचा मुसंडा मारतो. आजच आपल्या जवळच्या वर्षा पॉवर विडरवाल्या शेतकऱ्यांना भेट द्या, मशीन चालवा, बघा. शंभर टक्के खात्री झाल्यानंतर आपल्या जवळच्या वर्षा डीलरला भेट द्या. अनुभव हीच खात्री. आम्ही शंभर टक्के समाधानावरच पॉवर विडर विकतो. शेतकरी बंधूंनो, आपणास विनंती करण्यात येते की हा व्हिडिओ आपल्या इतर सर्व शेतकरी बांधवांना फॉरवर्ड करावा. चांगली गोष्ट फॉरवर्ड केल्याने आपल्या शेतकरी बांधवांचं होणारं नुकसान टाळलं जाते.